खमंग खुसखुशीत अशी आज आपण बनवत आहोत kothimbirvadi. तर नमस्कार, मी अनुष्का, स्वागत आहे तुमचं अनुज किचनमध्ये.
kothimbirvadi बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे एक मोठी कोथिंबीरची गड्डी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे. मिरची, आलं आणि जिरं हे बारीक वाटून घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ, लाल तिखट, हळद आणि इथे तीळ घेतलेले आहेत आणि मीठ.
आता आपण कोथिंबीर बारीक चिरून घेऊया.
इथे कोथिंबीर आपली बारीक चिरून झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये मिरची, लसूण आणि जिरं जे बारीक करून घेतलं होतं ते घालूया. हळद घालूया, लाल तिखट घालूया,
चवीपुरतं मीठ घालूया, थोडेसे तीळ घालूया, तांदळाचं पीठ घालूया.
आता आपण बेसन घालूया, लागेल तेवढं, जसं लागेल तसं बेसन घालूया. थोडासा ओवा घालूया.
आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया.
हे चांगलं आता मळून झालेलं आहे. kothimbirvadi आतून मऊ राहावी म्हणून याच्यामध्ये आपण थोडंसं तेल ॲड करत आहोत. तेल घातल्याने kothimbirvadi आतून एकदम मऊ मऊ होते, मऊ राहते.
आता हे पीठ थोडंसं कोरडं झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. खूप जास्त पाणी घालायचं नाही, एकदम थोडं पाणी घालायचं. मगाशी मी सगळं बेसन पीठ घातलं नव्हतं. मी जेवढं वाटीमध्ये बेसन पीठ घेतलं होतं तेवढं मी सगळं बेसन पीठ घातलेलं आहे. आता आपण हे परत चांगलं मळून घेऊया. इथे कोथिंबीर वडीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता आपण वड्या करून घेऊया. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि ह्या तयार पिठाचे आता आपण रोल करून घेऊया. चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. आता हा तयार रोल चाळणीवरती ठेवूया. इथे आपले रोल बनवून तयार झालेले आहेत. आता आपण त्याच्यावरती तीळ घालूया.
इथे वडीवरती तीळ घालून झालेल्या आहेत. आता आपण वडी उकडून घेऊयात. त्यासाठी इथे मी साईडला पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता आपण ही चाळणी पातेल्यावरती ठेवूया आणि 10 ते 20 मिनिटं आता आपण वडीला छान उकडून घेऊया. आता वड्यांवरती आपण झाकण ठेवूया.
वड्या इथे आपल्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया.
इथे वडी आपली तयार झालेली आहे, पण वड्यांना आपण थंड होऊन देऊया. वडी थंड झाल्यानंतर कापून घेऊया. आता आपण चेक करूया वड्या उकडल्यात की नाही. इथे तुम्ही बघू शकता आपली सुरी किती क्लीन येत आहे. याचा अर्थ म्हणजे आपली वडी एकदम परफेक्ट उकडलेली आहे. आता आपण वड्या कट करून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता आपल्या वड्या किती छान अशा कट होत आहेत आणि वड्यांचं प्रमाण एकदम परफेक्ट होतं, त्याच्यामुळे वडी आपली कुठेही तुटलेली नाहीये किंवा सुटली सुद्धा नाहीये. इथे वड्या आपल्या कट करून सगळ्या झालेल्या आहेत. आता आपण वड्या तळून घेऊया. त्यासाठी इथं मी तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वड्या तळून घेऊया. आता तेलामध्ये आपण वड्या सोडूयात आणि मंद आचेवरती एकदम छान अशा क्रिस्पी तळून घेऊयात. बघू शकता वड्यांना छान असा गोल्डनसा रंग यायला सुरू झालेला आहे आणि क्रिस्पी सुद्धा होत आलेल्या आहेत. या पद्धतीने आपण बाकीच्या वड्या सुद्धा तळून घेऊयात. तर इथे आपल्या वड्या तळून तयार झालेल्या आहेत. आता आपण वड्या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि वड्यांना छान रंग सुद्धा आलेला आहे आणि त्या छान क्रिस्पी सुद्धा झालेल्या आहेत. तर इथे आपल्या वड्या सगळ्या तळून तयार झालेल्या आहेत. आता आपण प्लेटिंग करून घेऊयात. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.